Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Agri-Study. तर नमस्कार मित्रांनो, कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड इव्हिनिंग मित्रांनो. हो, गुड इव्हिनिंग, कारण आपण संध्याकाळच्या टायमाला व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो. आता बघून घ्या, सूर्य अस्ताला गेलं म्हणजे नुकताच सूर्यास्त झालेला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, शेती जगतामध्ये आपण जर राबत असताना, शेती जगतामध्ये जगत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचे ज्ञान आवश्यक आहे किंवा कोणकोणत्या गोष्टी आपण त्या आत्मसात केल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यात शेती करण्यामध्ये अडचण येणार नाही किंवा बऱ्याच काही गोष्टी अचीव करता येतील किंवा नवीन नवीन पिकांमध्ये आपल्याला चांगलं भरघोस असं उत्पन्न घेता येईल.
आता सांगतो.
तर त्याला कुठलाही विलंब न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर त्या.
तर मित्रांनो, शेती करत असताना आपल्याला बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आत्मसात करायच्या असतात किंवा त्या बे त्या गोष्टींच्या ज्ञानाच्या बेसिसवरती आपल्याला शेती ही चांगली प्रगतशील शेती करू शकतो आपण किंवा भरघोस उत्पन्न घेऊ शकतो कुठल्याही पिकामधून. तर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला आपण जर अभ्यास करायचा असेल शेती जगताचा, तर आपण शेतकरीचे मुलं आहोत किंवा शेतकरी म्हणून जन्माला आलेलो आहे, म्हणून आपल्याला मातीबद्दल ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. हो मित्रांनो, आपल्याला आपल्या मातीला जपायचं आहे. सर्वप्रथम आपण आपल्या मातीसाठी काम करायचं आहे किंवा तिची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला तत्पर राहायचं आहे आणि कुठल्याही औषधांचा आणि बेसल डोसचा किंवा कुठल्याही कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा वापर करण्या अगोदर आपल्याला ते औषधं किंवा कीटकनाशक किंवा खतं हे आपल्या मातीसाठी इफेक्टेड तर नाही आहे ना, हे आपल्याला तपासायचं आहे आणि मगच आपल्याला पुढचं पाऊल उचलायचं आहे. तर मित्रांनो, शक्यतो आपल्याला रासायनिक शेती ही धोक्याचीच असते आपल्या जमिनीसाठी, तर आपल्याला सेंद्रिय शेती ही योग्यच असते. पण आता सध्याच्या घडीला आपण प्रत्येकच शेतकरी हे सेंद्रिय शेती करू शकत नाही, जनावरं आपण पाळत नाही, त्यामुळं शेणखत म्हणा, गोमूत्र आणि बऱ्याच अशा सेंद्रिय ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सहज अवेल अवेलेबल होती नाही. पण मग आपल्याला कमी वेळामध्ये रासायनिक गोष्टी सहज अवेलेबल होतात, म्हणून आपण खूप जास्त त्याचा वापर करतो आणि आपली जमीन नापीक होत असते. तर सर्वात अगोदर आपल्याला जमिनीसाठी पोषक जे तत्व असतात ते तत्व समजून घ्यायचे आहेत. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायचा आहे आणि सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या जमिनीमध्ये कुजवायच्या आहे. तर आपल्याला त्या गोष्टींचं नॉलेज नसेल तर मित्रांनो आपण गुगल करू शकता किंवा तेवढी माहिती मला या व्हिडिओमध्ये देणं शक्य नाही. तर त्यासाठी आपल्या जमिनीचा पोत टिकून राहण्यासाठी आणि सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहे असा क्वेश्चन जर आपण गुगलला केला तर गुगल आपल्याला सर्वच माहिती देतो. हो मित्रांनो, आता सध्या म माहिती तंत्रज्ञानाचं जग आहे, विज्ञानाचं युग आहे, तर आपल्याला सहज सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती किंवा आपल्या गुगलवरती सर्वच आपल्याला भेटतात माहिती. तर त्या माहितींमध्ये आपल्याला जी योग्य माहिती वाटली तर तीच योग्य माहिती घ्या आणि बाकीची माहिती घेऊ नका. मित्रांनो, शेती जगतामध्ये जगत असताना आपल्याला मातीवरती निष्ठा ठेवली पाहिजे. आपण मातीला आई समान मानलं पाहिजे. मित्रांनो बघा ना, माती माईसारखी ती म्हणजे आई. आपण प्रत्यक्ष आईच मानलं पाहिजे, कारण आपण तिच्या उदरामधून आपण बरंच अन्न पिकवत असतो किंवा धनधान्य पिकवतो आणि जगाला जगवतो. म्हणून आपल्याला खरं तर तिच्या श्रेयामुळेच आपल्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. आपण फक्त आपल्या फायद्यासाठी किंवा आर्थिक उलाढालीसाठी आपण मातीचा उपयोग न करता आपण तिचा उदरनिर्वाहासाठी उपयोगसुद्धा करत असतो, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि मातीवरची प्रतिष्ठा ही कायम टिकून ठेवली पाहिजे. तरच मित्रांनो आपल्याला माती ही सुपीक आणि स्वच्छ आणि जीवनसत्वांनी भरलेलं छान असं अन्न देत असते. त्यामुळं मित्रांनो सर्वात अगोदर आपल्याला मातीचा भक्त होणं गरजेचं आहे. आपण जर मातीची भक्ती केली म्हणजे भक्ती करणं म्हणजे मित्रांनो मातीवरती निष्ठा ठेवायची, मातीला कुठलीही दुखापत होऊ नये किंवा मातीतील जीवाणू मरू नयेत विचार केला पाहिजे. आणि आपण जरी असं मल्चिंग वगैरे करून किंवा आधुनिक गोष्टींचा वापर करतो तर तो वापर करत असताना त्या गोष्टी माती आड झाल्या नाही पाहिजे. त्या लवकरात लवकर त्यांचा वापर झाल्यानंतर काढून आणि पेटवून देणं हा एक चांगला आपण विचार त्यासाठी ठेवला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस आपण सर्वात अगोदर मातीचा विचार करणं खूप गरजेचं आहे, तरच तर आपण खरं आणि निष्ठावंत शेतकरी म्हणून जगू शकतो. मित्रांनो शेती करत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत आणि त्याही खूप कमी दिवसांमध्ये, कारण की आपल्याला खूप वेळ कमी असतो. शेती जगतामध्ये प्रगती करण्यासाठी खूप कालावधी घालवावा लागतो किंवा एका पिकासाठी तीन चार महिने वाट बघावी लागते, त्यानंतर आपल्याला त्यामधून प्रॉफिट मिळतं किंवा उत्पन्न मिळतं किंवा धान्य मिळतं. तर ते आपल्यासाठी योग्य आहे किंवा नाही किंवा त्याच्यासाठी आपण केलेलं नियोजन योग्य आहे किंवा नाही सुद्धा आपण अगोदरच अभ्यास केला पाहिजे. आपल्याला मार्केट जगताचा अभ्यास पाहिजे मित्रांनो, आणि आपल्या पिकांसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहे किंवा कोणत्या गोष्टीने आपले पीक चांगले येऊ शकते हे पण आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो त्यामध्ये खत व्यवस्थापन आलं, कीड नियंत्रण व कीटकनाशकांचा अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. तर असे काही कीटकनाशक जे मातीला दुखापत पोचवतात किंवा मातीतील जीवाणू मारतात असे कीटकनाशक आपल्याला समजून घ्यायचे आहे आणि त्या कीटकनाशकांचा वापर अजिबातच केला नाही पाहिजे. आणि असे बरेच हर्बिसाईड आहेत, तणनाशक आहेत, तर ते क तणनाशकसुद्धा आपण जे बॅन असूनही आपल्या भारतामध्ये वापरले जातात तर ते तणनाशक आपण वापरले नाही पाहिजे. तर सर्वात अगोदर मित्रांनो आपल्याला माती जपण्यासाठी जे ज्ञान पाहिजे किंवा ज्या गोष्टींनी आपली माती खराब होते तर त्या गोष्टी समजून घ्यायचे, जेणेकरून आपण त्या गोष्टी वापरणार नाही आणि मातीची सुपीकता किंवा मातीतील जीवाणू कल्चर हा टिकून राहील. तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर अभ्यास करणं गरजेचं आहे. तर एन पी के म्हणजेच मॅक्रोन्यूट्रन्स. हो मित्रांनो, मॅक्रो म्हणजे मोठे मुख्य प्रमुख अन्नद्रव्य, तर ह्या अन्नद्रव्यांचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि त्यानंतर मायक्रो न्यूट्रन्स म्हणजेच सूक्ष्म अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्यांचाही अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर मित्रबुरशी आणि शत्रुबुरशी तसेच जीवाणू आणि विषाणू ह्या गोष्टींचा अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान झाल्यानंतर आपल्याला शेतीमध्ये कमी खर्चामध्ये पीक कसं घेता येईल याचा अनुभव किंवा त्यासाठी एक योग्य अशी पद्धत डेव्हलप करणं गरजेचं आहे. आणि ती पद्धत आत्मसात केल्यानंतर आपल्याला शेतीमधून चांगला उत्पन्नही भेटू शकतो आणि मातीची सुपीकताही टिकू शकते आणि आपली जमीन ही पुढच्या पिढीसाठी एकदम चांगल्या दर्जाची जमीन म्हणून आपण त्यांच्याकडे सोपवली जाऊ शकते किंवा आपण त्यांना एक चांगली जमीन देऊ शकतो. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला शेतीमातीत राबत असताना शेतीविषयी हे जे सखोल ज्ञान आहे ते घेणं गरजेचं आहे आणि ती काळाची गरज देखील आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करतो आणि बऱ्यापैकी माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे किंवा ज्या माहिती आपल्या गरजेच्या आहेत आणि ज्या मला वाटल्या शिकाव्या अशा त्या मी तुमच्यापर्यंतही पोहोचवल्या. तर ह्या गोष्टी मित्रांनो सर्वांनी शेती जगतामध्ये जर तुम्हाला जगायचं असेल किंवा शेतीत राबायचं असेल किंवा शेतकरी म्हणून तुम्हाला सिद्ध व्हायचं असेल आणि एक निष्ठावंत शेतकरी म्हणून आपण ह्या गोष्टी आत्मसात करल्याच पाहिजे असं माझं तरी मत आहे. तर ह्या गोष्टी मित्रांनो आपण समजणं खूप खूप गरजेचं आहे. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक.